माणसाचा प्राण गेला तरी चालतं. दुसरं, माणसाने एक पत्नी असावं जे रामचरित्र शिकवतं. आणि रामायणामध्ये प्रत्येकाच्या घराघरात जे चालतंय ना त्याचे उत्तर म्हणजे रामकथा आहे. भावाभावातील भांडण, भावाभावामध्ये किती सौख्य असावं. अहो एक भाऊ या ठिकाणी वनवासासाठी गेला, दुसऱ्या भावाला इकडे राज्य जेव्हा कैकेयी मातेने मागितलेलं आहे तेव्हा एक भाऊ एक वचन सांभाळतोय, पण भावाला जो मोठा भाऊ आहे त्याचाच हा अधिकार असल्यामुळे त्यांना ही गादी मिळावी आणि त्याचाच हा अधिकार आहे, म्हणून स्वतःच्या सुखाचा देखील त्याग करणारा व्यक्ती म्हणजे संत भरत आहे. आपण पाहतो नाही का? आणि मग कालपर्यंत आपण ही घराघरात चालणारी रामकथा श्रवण करतो नाही? ही कथा श्रवण करत असताना आज कथेचा 8वा दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे. कथा 7 दिवसाची असते, पण आपण सहस्त्रमुळीकर भाग्यवान आहे, एक दिवस जास्त मिळाला आहे. 8 दिवस तुम्हा आम्हाला या ठिकाणी भगवान श्री रामचंद्र प्रभूंचं दिव्य चरित्र ऐकायला मिळालं. आज पूर्णाहुतीचा दिवस आहे नाही का? पूर्णाहुती म्हणजे हा आज कथा विश्राम घेणार आहे. कथेची समाप्ती नसते, कुठेतरी थांबावं लागतं, म्हणून समाप्ती करावी लागते. आज या सहस्त्रमुळीमध्ये या रामकथेचं आयोजन समस्त ग्रामस्थ सहस्त्रमुळीकरांनी केलेलं आहे. त्यामध्ये आमचे सर्व सप्ताह कमिटी असतील, सर्व तरुण बांधव असतील आणि त्यांना मागून साथ देणारे आपल्या गावातील सर्व वडीलधारे मंडळी, त्यामध्ये आपल्या गावचं भूषण असणारे हरिभक्त परायण की ज्यांनी अनेक गावोगावी जाऊन या भक्ती प्रवाहाला, या भक्तीच्या मळ्याला फुलवण्याचा प्रयत्न केला आहे, करत आहेत. आदरणीय वाघ बाबा देखील समोर बसलेले आहेत. तसेच आपल्या परिसरातून पंचक्रोशीतील आलेले सर्व भाविक, सर्व माता भगिनी, पुरुष वर्ग, तसेच आज कथेसाठी इथे उपस्थित झालेले आमच्या सांगवी गावातील काही तरुण बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच ज्यांची सुंदर साऊंड सिस्टम आपल्याला लाभते, प्रसाद मंडप, घाट, यांचीही सुंदर साऊंड सिस्टम या ठिकाणी आहे. तसेच या कथेला सुंदर ज्यांची संगीताची साथ लाभते, उत्कृष्ट तबला वादक, तबला विशारद आमचे परममित्र कृष्णाजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच उत्कृष्ट संगीत अलंकार, संगीत विशारद आमचे मित्र प्रकाशजी महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्या संभाजीनगरमध्ये एक नंबरला ज्या यूट्यूब चॅनलचा आहे ते यूट्यूब चॅनल अर्थात मराठी हॉटस्पॉट तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आज कथेचा शेवटचा दिवस आहे. खरं तर कालपर्यंत आपण कथा भाग श्रवण केलेला आहे की सीतामाईचं रावणाने अपहरण केलं, पण त्या सीतामाईचा शोध आज काल कथेच्या शेवटी आपण पाहिलं की हनुमंतरायांनी सीतामाईचा शोधच घेतला नाही, तर सीतामाईला चोरून नेल्याचा प्रतिशोध देखील घेतला. नाही का? जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका, जाळी लंका. हनुमंतरायांनी लंका जाळली नाही, तर रावणाचा अहंकार जाळून आज सीतामाईने दिलेलं त्यांच्याजवळ जे काही वस्त्र आहे, चुडामणी, ते घेऊन आज स्वतः हनुमंतराय जेव्हा समुद्र पार करून आईकडे आले तेव्हा सर्व वानरांनी जय जयकार केला आणि सर्व वानर, जामवंत महाराज, नलनील आदी सर्वच स्वतः सुग्रीव महाराज तसेच रामचंद्र प्रभूंकडे वापस आले. आणि मग रामचंद्रजींच्या हातामध्ये ब्रह्मचारी संत श्री हनुमंतरायांनी आपल्या जवळ दिलेला सीतामाईने चुडामणी घेतला आणि तो आपल्या हातातला चुडामणी राम प्रभूंच्या स्वाधीन केला. आणि एक शब्द वापरला, एक वाक्य वापरलं, प्रभू या जगामध्ये मी ब्रह्मचारी आहे, मला संसारिक लोकांचे दुःख काय माहिती, पण मला असं वाटतं देवा, या जगामध्ये जेवढे काही संसारिक लोक आहेत ना, त्या सगळ्यांपेक्षा जास्त दुःखी माता सीता त्या ठिकाणी मी पाहिली. आणि रडतायत असं सांगतात. ते दुःख प्रगट करत असताना हनुमंतराय गदगद होत आहेत की एवढी दुःख फक्त जी क्षमा जिच्याकडं, जिचं सत्व आहे किंवा जिचं शील आहे, अशी पृथ्वीची मुलगीच एवढं सहन करू शकते, बाकी कोणी सहन करू शकत नाही. आणि मग असं सांगतात, सुग्रीव महाराज उठून उभे राहिले. सुग्रीव महाराजांच्या मुखातून वाक्य.
निघाले. आता उशीर करू नका देवा. हा, किती दिवस झाले हा सीतामाईला त्या रावणाने चोरून नेलं, आता शोध लागलाय ना देवा. आता आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी सीतेचा शोध लागलेला आहे, तर त्या सीतेला पळून नेणारा त्या रावणाचा प्रतिशोध घ्यायचा. आणि मग सर्वांनी ठरवलं आणि मग सांगितलं सर्व वानरांना, 18 पद्म वानर. आणि सुग्रीव महाराज उभे राहिले, ऐका वानरांना, उद्या ठीक सकाळी 9 वाजता आपला सर्वांना निघायचंय युद्धासाठी. आणि मग समुद्राच्या तटाला सर्व वानर, रामचंद्रजी सर्व येऊन बसलेले आहेत. आता तुळशीची कथा बदल करतात. कथा बदल करतात म्हणजे नेमकं काय करतात की तिकडून जेव्हा हनुमंतराय लंका पेटून आले तेव्हा प्रत्येक घरामध्ये एकच चर्चा होती, का रे ते वानर गेला असेल का इथंच असेल, आणि जर इथं असेल तर ते आपल्याला आता त्याची भीती झाली बाबा. ज्या ज्या त्याच्या घरामध्ये एकच चर्चा, अरे आणि पण जो ज्याने लंका पेटवली तो दूत आहे म्हणतात. अरे दूताने जर एवढं आपले हाल केले, जर उद्या खरा मालक आला तर आपलं काय होईल, याची चिंता सगळ्या गावात लंकेमध्ये घराघरात एकच चर्चा चाललेली आहे. वहा निशाचर करही सशंका, जब ते जानी गयहु कपिलंका. अरे ज्याने एकट्याने लंका पेटवली तो दूत आहे, जर उद्या मालक आला तर आपलं काही खरं नाही. आणि मग घराघरात चर्चा चाललेली आहे. आता हनुमंतराय काही बोलले नव्हते ना की मी चाललोय, आता मी येणार नाही. आणि मग असं सांगतात, हनुमंतराय निघून आल्यानंतर निज निज ग्रह सब करही विचार. प्रत्येक घरामध्ये एकच चर्चा चालली आणि भीतीच बसली सर्वांना. असं सांगतात की आता त्यावेळेला रावणाने तातडीची बैठक घेतली. असंच जर चालत राहिलं तर मग आपलं राज्य बरखास्त व्हायला वेळ लागणार नाही. मग राजाने धीर दिला पाहिजे. सर्व प्रजेला बोलवून सर्व सभासद त्या ठिकाणी जमा झालेले आहे. आणि मग सर्व सभासद एक एक पुढे येत आहेत आणि बोलत आहेत, प्रभू रावण महाराज लंकेशजी काय म्हणणं आहे? काल आम्हाला जरा कळालं नाही, पण आम्हाला असं वाटतं काय त्या हनुमंताला पुन्हा येऊ द्या, दाखवतो आम्ही, आम्ही पण साधे नाहीत, आम्ही पण मर्द आहेत. कोण सभासद बोलतायत. तेवढ्यात बिभीषण महाराज आले आणि बिभीषण महाराजांनी सांगितलं, राम प्रभू, रावणजी, लंकेशजी बसा, ऐका.
रावणाला सांगतोय विभीषण महाराज, हे जे काही जेवढे बोलतायत ना म्हणजे हे हनुमंतरायाच्या गैरहजेरीत त्यांचं वाक्य चाललंय, बोलणं चाललंय आणि आम्ही मर्द आहेत. अरे तुम्ही जर खरेच मर्द होतात तर काल कुठे गेली होती तुमची मर्दानी? जेव्हा ते एकटं येऊन सगळं पेटवून गेलं तेव्हा कुठे गेला होता तुम्ही? स्वतःला मर्द म्हणून घेता हा? आणि मग हे बोलणं रावणाला पटलं विभीषण. आणि मग हा बिभीषणाचा मुद्दा पडल्यानंतर रावणाने बिभीषणाला सांगितलं, मग सांग बिभीषणा आता मी काय करू? ऐकाल का दादा माझा? हा ऐकतो ना, सांग बिभीषणा काय करू? रिगाल्या श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचील प्राण कुंभकर्ण जगी. एक विनंती आहे दादा, मला वाटतं तुम्ही रामाचं तुमचं कल्याण व्हावं तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही रामाला शरण जा, शरण जा. उठून उभा राहिला रावण आणि समोर आला आणि त्या बिभीषणाच्या कंबाड्यात लात मारली, खाली पडला बिभीषण. जेव्हा बिभीषण खाली पडला तेव्हा स्वतः बिभीषणाची वाणी आहे. आणि इकडे जेव्हा लात मारली लंकेश रावणाने, रावण बोलू लागला, अरे जर एवढी त्या माझ्या प्रतिस्पर्ध्या त्या शत्रूची तू स्तुती करतोय तर माझ्या राज्यात का थांबतोय? आणि मग बिभीषण खाली पडलेला त्याची वाणी, तो बोलू लागला, प्रभू तुम्ही लात मारली असं वाईट वाटत नाही दादा का? असं सांगतात वडील मेल्यानंतर मोठा भाऊच वडिलांची जागा घेतो, म्हणून तुम्ही मारली काय आणि वडिलांनी मारली काय, मला वाईट वाटत नाही. पण आता मी इथे थांबू शकणार नाही काय. पण माझं एक शेवटचं वाक्य, तुमचं कल्याण रामाच्या शरणागतीतच आहे, मी इथे थांबत नाही दादा. आणि मग असं सांगतात तिथे विभीषण महाराज निघाले कुणाकडे? रामचंद्रजींकडे. जात असताना आता तुळशीजी सांगतात, ज्या राष्ट्रामध्ये साधूंचा अपमान होतो ना त्या राष्ट्राचा अर्थात नायनाट व्हायला वेळ लागत नाही. बिभीषण साधू आहे. तुळशीदासजी सांगतात, साधू अवज्ञा तुरत भवानी, कर कल्याण अखिल की. सांगतात की साधू अवज्ञा तुरत भवानी, कर कल्याण अखिलेक हानी. इथे शिवजी पार्वतीला सांगतात, पार्वते ऐक, ज्या राष्ट्रामध्ये साधूंचा अपमान होतो ना ते राष्ट्र, त्या राष्ट्राचा विनाश व्हायला वेळ लागत नाही. म्हणून एक लक्षात घ्या, कोणत्याही पंथाचा साधू असू द्या, पण आपल्या तोंडातून कधी त्याच्याविषयी वाईट येऊ देऊ नका. का साधूविषयी तुम्ही वाईट बोलल्यानंतर साधू काहीच करत नाही, पण ज्याचा तो भक्त असतो तो भगवंत जो साधूला नाव ठेवतो ना त्याचं काही ठेवत नाही.
कळतं का? हरिजनासी कोणी न घडावे निंदा, साहत गोविंदा नाही त्याचे. आणि विभीषणाच्या कंबळात लात मारली असं सांगतात. विभीषण त्या ठिकाणून निघाले रावणाने आणि रावणाचा निरोप घेतला. रामचंद्रजींच्या अर्थात शेवट एक असं सांगतात, रावणाचा अपमान अर्थात विभीषणाचा अपमान रावणाने केला. परिणाम असं सांगतात की स्वतः रामचंद्र प्रभूंनी रावणाच्या कुळातला एकही दिवा पेटवायला सुद्धा शिल्लक ठेवला नाही. रावण जबही विभीषण त्यागा, भय भवत तबही अभागा. आणि मग विभीषण तिथे निघाला. जात असताना आता तो आकाश मार्ग येतोय. लांबूनच सर्व वानरांनी पाहिलं, प्रभू कोणीतरी राक्षस आपल्याकडे येत आहेत, प्रभू 4-5 राक्षस आहेत असं. आणि असं सांगतात की स्वतः रावणाने हा कुठं कुठं जातो म्हणून शुक सारण नावाचे दोन राक्षस पाळतवर ठेवले, दोन दूत पाळतवर ठेवले, कुठे कुठे जाता लक्ष ठेवा त्याच्यावर. आणि मग इकडे राम प्रभूकडे जेव्हा येतात, राम प्रभूंच्या जवळ येत असताना लांबून हनुमंतरायांनी पाहिलं. हनुमंतरायला विचारतायत, राम प्रभू कोण आहे? सांगितलं, देवा तुमचाच भक्त आहे विभीषण. जेव्हा मी लंकेत गेलो होतो ना, तेव्हा सीता शोध करण्यासाठी यांचं मला मोठं सहकार्य लाभलं देवा, यांच्यामुळे माता सीतेचा मी शोध करू शकलो. आणि मग असं सांगतात, काय करू मग सांग. काही नाही देवा. हनुमंतराय सांगतायत तुम्ही आता त्या विभीषणाचा स्वीकार करा. आणि मग ठरलं, बघा भक्तांनी सांगितलं आणि देवाने स्वीकार केला, माहिती नाही तो कसा आहे. आणि मग त्याच वेळी समुद्राच्या कडेला जेव्हा तो उतरलेला आहे, विभीषण महाराजांना असं सांगतात की त्याच वेळी त्याची माहिती पुढची मागची काही न घेता त्या ठिकाणी स्वतःच्या हाताने राज तिलक केला. ज्या वेळेला रावण मरेल त्यावेळेला विभीषण महाराज तुम्ही लंकापती व्हा. हनुमंतराय बोलले, देवा तुम्ही आत्ताच अजून रावण मारायचा आहे, आत्ताच हे सगळं केलं आणि विचार करा, जर उद्या रावण शरण आला तर त्याची बुद्धी बदलली, त्याच्या मनात आलं आणि त्याची बुद्धी बदलून जर तो वापस आला, आज तुम्ही विभीषणाला लंका दिली, रावण शरण आला तर त्याला काय द्या? सांगतात, विभीषण शरण आयो कियो लंका दान, ये सुनिए रावण शरण आयो करूंगा अयोध्या दान.
आज विभीषण शरण आला, त्याला लंका दिलीये. उद्या रावण शरण आला ना तर मी अयोध्यापती जरी असलो तर माझी अयोध्या मी रावणाला देईन. आणि मग इकडे रामचंद्र प्रभू विभीषणजीला विचारतात, विभीषणा अरे काय करावं आता? काही नाही प्रभू, तुम्ही आता एक करा, समुद्राची प्रार्थना करा. म्हणजे समुद्र तुम्हाला समुद्राच्या पलीकडे असणाऱ्या शत्रूकडे जाण्यासाठी वाट देईल. असं प्रार्थना शब्द मुखातून आल्यानंतर लक्ष्मणजी पुढे आले, देवा हे प्रार्थना पूजा हे शब्द कर्तृत्वान माणसाला शोभत नाही. हे कोण म्हणतं? हे दैव दैव कर आलसी पुकार. दैवात भाग्यात असेल तर होईल, हे असं कोण म्हणतं? प्रार्थना कोण करतं? म्हणजे आळशी लोक. आळशी लोक कधीच काम करत नाही. मग आळशी काम न करतात फक्त प्रार्थना करतात, त्यांना म्हणतात आळशी. कोण आहेत असं सांगतात ना, अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम, दास मनुका यह कह गए सबका दातारा. अजगर कधी कोणाच्या घरी चाकरी करत नाही का? तो आहे त्या ठिकाणी त्याला जर जागेवर मिळालं तर खातो. असे आळशी लोकांचं काम आहे. ते जागचं हालत नाही, जागेवर आलेलं सोडत नाही, त्यांना म्हणतात आळसी. दैव दैव कर आळसी पुकार. आणि पुढे असं सांगतात, लक्ष्मणजी पुढे आले, हे आपल्याला पडत नाही तेव्हा प्रार्थना प्रार्थना हे करा ना, तुमच्या धनुष्यातून बाण काढा, बात्यातून बाण काढा, धनुष्याला लावा, समुद्राला मारा धरा आणि त्याला प्रार्थना करण्यापेक्षा आदेश द्या, आम्हाला वाट देतो का नाही तर तुला बघ. आता असं आहे, देवाला काय करायचंय? सेतू बांधायचा आहे थोडक्यात. आणि देवाने विचार केला, पहिल्याच वेळेला विभीषण आपल्याकडे आलाय, आता तो आपल्या पक्षात घ्यायचा आहे म्हणल्यानंतर पहिल्यांदा त्याचं मत ऐकून घ्यावं लागेल. आणि